चीनचा हुकुमशाह असणाऱ्या माओने चीनमध्ये एक मोहीम राबवली. त्याने लोकांना सांगितलं, जिथे चिमण्या दिसतील, जितक्या चिमण्या दिसतील त्यांना मारून टाका आणि संपवा. लोकांनीही माओचा आदेश सिरियस घेतला आणि आता सरकारचाच आदेश म्हटल्यावर लोकांनी गावोगावी चिमण्या मारायचं सत्र सुरू केलं. हातात जाळ्या, पिंजरे, बंदुका, भाले, वाद्य, काठ्या, दगड, मशाली, आकडे, तारा, बांबू असं सगळं सामान घेऊन लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांनी चिमण्या मारण्याच्या या राष्ट्रीय कार्यक्रमात सहभाग घेतला होता. पण या एका आदेशामुळे पुढे सुमारे 4 कोटी लोकांना आपला जीव गमवावा लागला. लोकांचं अक्षरशः जगणं मुश्किल झालं. ही पूर्ण गोष्ट काय होती ती तुम्हाला सांगतो. चीनमध्ये पीपल्स रिपब्लिक ऑफ china या पार्टीचा नेता mao याने देशातल्या सगळ्या चिमण्यांना मारण्याचा आदेश जारी केला होता. कुठल्या तरी तज्ज्ञाने माओला ज्ञान पाजळलं की चिमण्या धान्याची नासाडी करतात आणि खूप धान्य खातात, त्यामुळे चिमण्यांना संपवलं तर लोकांना जास्त अन्न खायला मिळेल. त्याचं असं मत होतं की प्राणी आणि पक्षी हे देशाच्या विकासामध्ये अडचण निर्माण करतात, ते नसतील तर देश लवकर विकास करेल. जनावरं खात असलेलं धान्यही जनतेच्या कामी येईल. माओच्या डोक्यात कोणीतरी असं विचित्र फॅड भरलं आणि मग माओनेही एक आदेश जारी केला. त्याने देशातल्या फक्त चिमण्याच नाही तर उंदीर, माशा, मच्छर या सगळ्यांना संपवण्याचा आदेश दिला. यामागे एक कारणही होतं. Mao ज्यावेळी सत्तेवर आला त्यावेळी चीन जगात टॉपला नव्हता, पण पुढच्या काही वर्षात त्याला ब्रिटन आणि अमेरिका या प्रगत देशांशी बरोबरी करायची होती. त्याच्या या महत्वाकांक्षेतून 1950च्या आसपास the great leap forward नावाची एक राष्ट्रीय मोहीम त्यानं सुरू केली. त्यावेळेला भारतासारखा चीन सुद्धा कृषीप्रधान देश होता आणि त्याची लोकसंख्याही प्रचंड होती. हे मनुष्यबळ वापरून आणि शेतीचा वापर करून लवकरात लवकर आर्थिक क्रांतीचं टार्गेट त्याला साधायचं होतं. या ध्येयानं तो वेडा झाला होता. पण त्याला एक भीती होती की एक चिमणी सरासरी 4.5 किलो दाणे खाते, म्हणजे देशातल्या कोटी चिमण्या किती शेतमालाचं नुकसान करत असतील. या विचाराने Mao टेन्शनमध्ये आला. यावर सोल्युशन म्हणून तो काहीही करायला तयार होता. त्यामुळेच त्याने आदेश काढला आणि चीनी लोक झपाटून कामाला लागली. देशभरात चिमण्या मारण्यासाठी हजारो लोक रस्त्यावर उतरले. चिमण्यांचा the end करण्यासाठी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनी त्यांना मारण्याचा प्रोग्राम सुरू केला. त्यांना मारण्यासाठी आणि पकडण्यासाठी रोज ढोल थाळ्या जोरजोरात बडवल्या जायला लागल्या. लोक घोळका करून त्यांचा पाठलाग करायचे आणि त्यांची कोंडी करायचे. मोठमोठ्याने आवाज करून टाळ्या थाळ्या वाजून त्यांना घाबरवून टाकायचे. चिमण्यांना बसूच दिलं जायचं नाही. हवेत उडून उडून शेवटी त्या थकून जमिनीवर पडून बिचाऱ्या जीव सोडत होत्या. अशा पद्धतीनं कोट्यावधी चिमण्यांबरोबरच इतर पक्ष्यांचाही नायनाट करण्यात आला. अनेकांनी तर बंदुकीने हजारो चिमण्या मारल्या. बऱ्याच लोकांनी मारलेल्या चिमण्या ट्रकात भरून त्या सरकारी कार्यालयात नेऊन दाखवल्या, कारण जास्त चिमण्या मारणाऱ्या लोकांसाठी बक्षिसं सुद्धा ठेवली होती. ते लोक गाड्यावर मारलेल्या चिमण्यांना हजारोंच्या संख्येने लटकून त्यांची मिरवणूक काढायचे. सगळ्यात जास्त चिमण्या कोण मारणार याची विकृत पद्धतीची कॉम्पिटिशनच लोकांमध्ये सुरू झाली. त्यावेळीचे चीनी लोक हे इतके भयानक होते की मारलेल्या चिमण्या दोरीत ओवून त्याचे हार गळ्यात घालून ते फिरायचे. चीनची राजधानी शांघायमध्ये फक्त एकाच महिन्यात 13,70,000 चिमण्या मारल्या गेल्या. मग 2 वर्ष सुरू असणाऱ्या या मोहिमेत किती चिमण्या मारल्या गेल्या याचा अंदाज न केलेला बरा. त्या 2 वर्षात चिन्यांनी शिकारीचा आनंद तर घेतला, पण आपल्या पुढे आता काय वाढून ठेवलंय याची त्यांना अजिबात कल्पना नव्हती.
या मूर्खपणाचा व्हायचा तोच परिणाम झाला. माओच्या गणितानुसार अन्नधान्य वाढायला पाहिजे होतं, पण खरं तर ते कमी पडायला सुरुवात झाली. का माहिती आहे? कारण त्या वर्षी टोळ कीटकांच्या झुंडीनं कोटींच्या संख्येने पिकांवर हल्ला केला. टोळ धाडीने सगळे चिनी हैराण झाले. याचं कारण होतं टोळांचा फडशा पाडणाऱ्या चिमण्या चीनमध्ये आता उरल्याच नव्हत्या. देशातल्या सगळ्या चिमण्या संपल्याने चीनमधली त्या वर्षीची जवळपास सगळी पिकं नष्ट झाली. वर त्यातल्या त्यात दुष्काळही पडला, अन्नाचा तुटवडा झाला. या घटनेचा परिणाम काय झाला माहितीये? 4.5 कोटी लोक फक्त भुकेने मेली आणि चीनी शेतकरी रस्त्यावर आले. चीनी सरकार हा आकडा लपवून 1 कोटी सांगत होतं, पण काही पर्यावरणवादी आणि पत्रकारांनी हा खरा आकडा बाहेर आणला. परिस्थिती इतकी भयंकर होती की धान्यच संपल्यानं शेवटी लोक गावोगावी चिखलाचे गोळे करून त्यावर मीठ लावून खात होते, पण दुर्दैवाने त्यांचा जीव वाचू शकला नाही. 1958 ते 1962 दरम्यान चीनची अवस्था ही भयानक झाली होती. चिमण्या फक्त धान्य खाऊन शेतीला नुकसान पोहोचवतात असं नाही, तर शेतीचं नुकसान करणाऱ्या किड्यांनाही त्या खात असतात आणि आपल्या अन्नधान्याचं संरक्षण करतात. पण हे लक्षात येईपर्यंत वेळ निघून गेली होती. माओची the great forward leaf योजना फेल झाली होती आणि त्याची किंमत देशाला चुकवावी लागली होती. हळूहळू टोळ आता जिवंत माणसांवरही हल्ले करायला लागले होते. त्यावेळी मात्र घाबरून जाऊन माओनं सोव्हिएत युनियनमधून म्हणजे रशियामधून चिमण्यांची अंडी आणि जिवंत चिमण्या आयात केल्या आणि चीनमध्ये या चिमण्या वेगवेगळ्या नैसर्गिक अधिवासात सोडून दिल्या गेल्या. मग कुठे हळूहळू गाडी रुळावर आली. या निसर्गात प्रत्येक लहान प्राणी आणि पक्षाची किती गरज आहे या धड्याची शिकवण चीनच्या या मूर्खपणातून सगळ्या जगाला मिळाली. आपल्या लहानशा मंजूळ आवाजाच्या चिमणीचा या निसर्गचक्रात किती मोठा सहभाग असतो हे चीनच्या लक्षात येण्यासाठी 4 कोटी लोकांचा बळी द्यावा लागला. The Great Famines in the Mao China या पुस्तकात या काळातल्या परिस्थितीचं सविस्तर असं वर्णन करण्यात आलंय. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन किस्से ऐकण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.